माझे पंढरपूर साईबाबा रमावर. कधी साईबाबांना कोणी राम, कोणी श्याम, कोणी विठ्ठल प्रत्येक रूपामध्ये मानतो. तर आज आपल्याला पाहायचं आहे शिर्डी माझे पंढरपूर साईबाबा रमावर. या मागचा उद्देश काय आहे आणि का म्हणतात, आरतीमध्ये आहे साईबाबांच्या. तर श्री शिर्डी येथील पाटीलबा म्हणजेच श्री साईबाबांचे भक्त लक्ष्मण मामा रत्नपारखी. तर त्यांनी लक्ष्मण मामा रत्नपारखी हे पंढरपूरला निघाले असताना बाबांनी त्यांना सांगितलं की फक्त माझी आठवण कर. तर लक्ष्मण मामा रत्नपारखी हे गेले पंढरपूरला, इंद्रायणी नदीमध्ये स्नान संध्या केली. स्नान तन स्नान संध्या झाल्याच्या नंतर त्यांना हातामध्ये एक विठ्ठल मूर्ती आली स्नान करता करता. तर ती मूर्ती उचलेनासं झालं, उचलतही नव्हती. मग त्यांनी तिथून उचलत नव्हती तर तिथून निघाले. स्नान झाल्यानंतर निघाले तिथून, तर गेले विठ्ठल मंदिराकडं. विठ्ठल मंदिराकडे गेले असताना विठ्ठलाचं दर्शन केलं आणि डोळ्यांची जी नजर होती ती नजर कमकुवत झाली. न नजर कमकुवत होऊन तर ते कुठे निघाले की परत शिर्डीला निघाले. दर्शन झाल्यानंतर पंढरपूर शिर्डीला निघाले आणि शिर्डीला निघाले असताना असं झालं की रुक्मिणी वाड्यात गेले. रुक्मिणी वाड्यात गेले असताना त्या ठिकाणी रुक्मिणी वाड्यात गेले असताना त्यांना त्या ठिकाणी काय झालं तर बाबा चिडचिडत झाले. बाबांना खूप राग आलेला होता. हे लक्ष्मण मामा रत्नपारखींनी पाहिलं. लक्ष्मण मामांनी पाहिलं तर बाबांना म्हण बाबांना सा सर्व जी कहाणी काय घडली होती ती बाबांना सांगितली. बाबांना सांगितली तर बाबा काय म्हणाले, माझी आठवण केलीस का म्हणले. तर आठवण बाबाची केली नव्हती. तर मग साईबाबांनी सांगितलं परत जा, माझी आठवण कर. तर परत लक्ष्मण मामा रत्नपारखी कुठे निघाले तर पंढरपूरकडे रवाना झाले. पंढरपूरला गेल्यानंतर इंद्रायणीमध्ये स्नान केलं आणि डोळ्यांची जी नजर होती, मूर्ती लागली हाताला, डोळ्यांची नजर अगदी व्यवस्थित झाली पहिलेसारखी आणि साईबाबांची आठवण केली. मग ती मूर्ती घेऊन लक्ष्मण मामा कुठे गेले तर विठ्ठल मंदिरामध्ये गेले. त्या मूर्तीला विठ्ठल मंदिरामध्ये ठेवलं, देवाची विठ्ठलाची भेट करून दिली. विठ्ठल मूर्तीला विठ्ठलाची भेट करून दिली मुख्य मूर्तीपाशी. मग तिथं भेट करून दिल्यानंतर दर्शन केलं आणि ती मूर्ती घेऊन रुक्मिणी वाड्यात निघाले. वाड्यात गेल्यानंतर साईबाबा त्या ठिकाणी नृत्य करत होते.
नृत्य करत असताना त्यांना खूप आनंद झाला. तर मग आनंद झाल्यानंतर तर काय झालं की बाबा साईबाबा मूर्तीचं स्वागत करण्यासाठी वाड्याकडे गेले. रत्नपारखी लक्ष्मण मामा रत्नपारखी जे राहत होते त्यांच्या वाड्याकडे निघाले. वाड्याकडे निघाल्यानंतर वाड्याकडे निघाल्यानंतर त्या ठिकाणी स्वागत केलं आणि या मूर्तीला ज्या ठिकाणी रत्नपारखी लक्ष्मण मामा रत्नपारखी यांचा वाडा होता त्या ठिकाणी शिर्डीमध्ये स्थापन्न केलं. आणि स्थापन्न केल्याच्या नंतर त्या ठिकाणी साईबाबांनी स्थापन्न केली मूर्ती. आणि आजही लक्ष्मण मामा रत्नपारखी यांच्या वाड्यात जर गेलं तर शिर्डीमध्ये मंदिर आहे विठ्ठल रुक्मिणींचं. आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज अनेक अशा अनेक देवतांच्या मूर्त्या त्यांनी स्थापन केलेल्या आहेत. आणि लक्ष्मण मामा रत्नपारखी जे होते त्यांचे वंशज आज पण त्या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीची पूजा करत आहेत. आज अनेको अनेक वर्षापूर्वींची ही कहाणी आहे, पण या कथेला संदर्भ आहे प्रमोद आहिरे आणि शिर्डी गॅझेटचा संदर्भ आहे. जय जय रामकृष्ण हरी.